Audio Jungle.
स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी लोकसेवा पब्लिकेशनने प्रकाशित केलेली क्लास नोट्स भारतीय अर्थव्यवस्था आणि क्लास नोट राज्यघटना ही दोन्ही पुस्तके आप्पा उर्फ हनुमंत हातनुरे यांनी स्वतः लिहिलेली असून त्यात कोणत्याही स्वरूपाचे कॉपीराईट कायद्याचे उल्लंघन झाल्याचे दिसत नाही, असं निरीक्षण जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश सुनीलजी वेदपाठक यांनी नोंदवलं आहे. या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन लोकसेवा पब्लिकेशनचे लेखक आप्पा हातनुरे, संपादक साईनाथ डहाळे, प्राध्यापक शरद गायके, ॲडव्होकेट अभिजित देसाई यांनी ही माहिती दिली. आप्पा हातनुरे म्हणाले, लोकसेवा पब्लिकेशनने प्रकाशित केलेल्या पुस्तकांत रंजन कोळंबे यांच्या पुस्तकातील मजकूर घेऊन क्लास नोट्स लिहिल्याचा आरोप भगीरथ प्रकाशनाकडून करण्यात आला होता. मात्र कोळंबे यांच्या पुस्तकातील कोणत्याही स्वरूपाचा मजकूर आम्ही कॉपी केलेला नव्हता. लोकसेवा पब्लिकेशनने प्रकाशित केलेली क्लास नोट्स भारतीय अर्थव्यवस्था आणि क्लास नोट्स राज्यघटना ही दोन्ही पुस्तके आप्पा उर्फ हनुमंत हातनुरे यांनी आपल्या दोन हजार बारा ते दोन हजार चोवीसपर्यंतच्या अभ्यासातून तसेच एम पी एस सीच्या दहा बारा पूर्व परीक्षा व काही मुख्य पास झालेल्या अनुभवातून स्वतः लिहिलेली आहेत. तरीही फिर्यादीने कमर्शियल सूट दाखल करत लोकसेवा पब्लिकेशनच्या पुस्तकावर बंदी आणण्यासाठी न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयाने तात्पुरत्या स्वरूपात पुस्तकावर बंदी घालून आमचे म्हणणे ऐकून घेण्यासाठी वेळ दिला. त्यानुसार या संदर्भातील सर्व पुरावे, कॉपीराईट्स प्रमाणपत्रे आम्ही न्यायालयाला सादर केली. याउलट भगीरथ प्रकाशन एकही पुरावा देऊ शकले नाही. परिणामी कॉपीराईट्स कायद्यातील कलम एक्कावन्न अन्वये लोकसेवा पब्लिकेशनची पुस्तके संरक्षित असल्याचे निरीक्षण न्यायालयाने नोंदवत ही बंदी उठवली. तसेच शब्दनशब्द कॉपी केल्याचा कोळंबे यांचा आरोप पुराव्यांमध्ये आढळून आला नसल्याने न्यायालयाने म्हटले आहे. त्यामुळे लोकसेवा पब्लिकेशनची पुस्तके अथवा क्लास नोट्स या अधिकृत आहेत. साईनाथ डहाळे म्हणाले, फिर्यादी कोळंबे यांनी केलेल्या आरोपानुसार भारतीय अर्थव्यवस्था व भारतीय राज्यघटना आणि प्रशासन या दोन्ही पुस्तकांच्या कॉपीराईटचे मूळ प्रमाणपत्र सादर करणे अपेक्षित होते. मात्र त्यांनी केवळ भारतीय अर्थव्यवस्था या पुस्तकाच्या प्रमाणपत्राचे झेरॉक्स प्रत सादर केली. दुसऱ्या पुस्तकाचे प्रमाणपत्र ते सादर करू शकले नाहीत. हेही न्यायालयाने सुनावणी करताना अधोरेखित केले आहे. लोकसेवाकडे दोन्ही पुस्तकांचे कॉपीराईट प्रमाणपत्रे आहेत.
भगीरथ अकॅडमीचे रंजन कोळंबे सर यांनी आमच्यावर कॉपीराईट उल्लंघनाची केस दाखल केली होती. त्यामध्ये आता कोर्टाने निर्णय दिला आहे आणि आमच्याकडं त्यांच्याकडं कुठलंही कॉपीराईट सर्टिफिकेट नाही असं कोर्टाने सांगितलेलं आहे. ओके, पुरावे ते कुठलेही सादर करू शकले नाहीत आणि आम्ही दोन्हीही कॉपीराईट सर्टिफिकेट जे आहेत आमच्या क्लास नोट्स दोन्ही पॉलिटी आणि इकॉनॉमिक्सचे आम्ही सादर केलो आहे आणि आम्हाला अ, कोर्टाने जे काय जिल्हा सत्र न्यायालयाने अ, जे काय दिलासा दिलेला आहे आणि आमचं जे काय तात्पुरती पुस्तकं बंद के हे केली होती, बॅन केली होती, ती मात्र आता परमिशन दिलेली आहे. मला एवढंच म्हणणं आहे की देशाची जी घटना आहे, त्या जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना आहे त्यावर कुणीही अधिकार खरं तर सांगायला नाही पाहिजे. आणि ही माझ्या बाबतीत घडलेली खरं तर माझ्या मी म्हणतोय की माझं हे माझ्या बाबतीत घडलेली ही खूप वाईट बाब आहे की जे माझ्यावर घटनेच्या बाबतीत, मी देशाचा नागरिक असून माझ्यावर घटनेच्या बाबतीत कोणी कॉपीराईटचं एक सांगून माझ्यावर केस केलेली आहे, त्या खरंच मी या बाबतीत दुःखी आहे निश्चित. आणि जे काय आहे आणि कोर्टानं निर्णय दिलेला आहे आणि आता आणि मी असं नाही की पुस्तकं ही डायरेक्ट लिहिलो आहे, तर मी जवळजवळ दोन हजार तेरापासून दोन हजार सतरा अठरापर्यंत वेगवेगळ्या बारा तेरा मेन्स मी एम पी एस सीच्या दिलेल्या आहेत आणि त्याच्या आधारे हे सगळं पुस्तकं लिहिलेली आहेत. आणि माझ्याकडं सेंट्रल गव्हर्नमेंटने दिलेले कॉपीराईट सर्टिफिकेट आहेत दोन्हीही, आणि ते देखील कोर्टामध्ये आम्ही सादर केले. कोर्टानं देखील आम्हाला सांगितलं आहे की कायदेशीर ही तुमची सर्टिफिकेट आहेत, पण त्यांनी कुठलाही पुरावा सादर करू शकलेले नाहीत. हा ती अधिकृतच आणि देशाची घटनाच आहे सर. घटनेच्या बाबतीत म्हणलं तर देशाची घटना आहे आणि इकॉनॉमिक्सच्या बाबतीत म्हणला तर इकॉनॉमिक्स हे आपलं जे काही इकॉनॉमिक सर्वे असतो, बजेट असतंय आणि वेगवेगळे जे यू एन डी पीचे रिपोर्ट असतील, अशा सगळ्या ओपन जे काही सोर्स आहे त्या ओपन सोर्समधून माझ्या स्वतःचं जे ओरिजिनॅलिटी आहे, जी काही चार्ट वगैरे असतात, जी काही आकडेवारी असते, त्याचा ॲनालिसिस करून मी सोप्या भाषेमध्ये ग्रामीण भागातला विद्यार्थ्यांना समजावं या भाषेमध्ये देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे सर.
त्यांनी केव्हा गुन्हा दाखल केला हा?
जो काय वेगवेगळे दोन गुन्हे आहेत, तर जो फौजदारी गुन्हा आहे त्यांनी आमच्यावर अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी केलेला आहे आणि जो आता कमर्शियल सूट दाखल केला आहे तो फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये केलेला आहे सर. सध्या तरी मानहानीचा गुन्हा आम्ही दाखल करणार नाही. माझा भर जास्त सर म्हणजे त्यांच्या विरोधात काही करण्यापेक्षा माझा भर जास्त अजून चांगलं काय विद्यार्थ्याला देता येईल, महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला काय देता येईल. आजपर्यंत मी हजारो विद्यार्थ्यांना सर फ्रीमध्ये ॲडमिशन दिलेलं आहे. मी महात्मा फुले शिष्यवृत्ती योजना पण राबवतो, दरवर्षी शंभर विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये ॲडमिशन देतो. अजून जास्त चांगलं काय करता येईल ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी ते करेल.